माननीय पोलीस आयुक्त अ, श्री आशुतोष डुंबरे सर, पोलीस आयुक्त ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, मोबाईलचा शोध आणि त्याचा पाठपुरावा करून ते मोबाईल हस्तगत करतो आणि त्या त्या कंप्लेनंटला मोबाईल वितरित के केले जातात आणि हे टप्प्याटप्प्याने आम्ही कामगिरी करत आहोत. आजसुद्धा विष्णुनगर पोलीस ठाणे हद्दीतील एकूण सव्वीस मोबाईल, एकूण किंमत सुमारे अ, चार लाख एक हजार अशा सव्वीस मोबाईलचा आम्ही वाटप केलेलं आहे. आणि या ठिकाणी जे काही नागरिकांनी तक्रारी दिल्या होत्या त्यांचं समाधान झालेलं आहे. त्यांना चांगला प्रतिसाद भेटल्याबद्दल त्यांनी पोलिसांचे आभार मानलेले आहेत.
नमस्कार. मग खरंच आज मी अभिमान बाळगतो की विष्णुनगर पोलीस स्टेशनची कामगिरी आहे, कारण ह्यामध्ये सामान्य नागरिक, अगदी सामान्य मुलांचाही काही मोबाईल होता तो आज रिकवर करण्यात आला. त्यामध्ये पत्रकार असून माझाही कुठेतरी एक विश्वास अजून दृढ झाला की महाराष्ट्र पोलीस आणि त्या अंतर्गत ठाणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विष्णुनगर पोलीस स्टेशन सतर्कपणे भरपूर वेळा असे गुन्हे उघडकीस आणून विविध राज्यातून आमचे मोबाईल आणले. त्यामध्ये मी स्वतः एक विक्टीम आहे आणि खरंच अभिमान वाटतो की या सगळ्याच कारवाईमध्ये सर्व जे अधिकारी आहेत त्यांनी खरंच एक सामान्य वर्गामध्ये एक वेगळा विश्वास निर्माण करत आपल्या सर्व हे हस्तगत मोबाईल काही लाखो रुपयाचे विविध कार्य कामगिरी करत बऱ्याचशा पोलीस जी टीम्स आहेत त्यांच्या सहकार्याने ही केल्याबद्दल मी त्यांचा खूप आभार आहे आणि धन्यवाद मानतो.